नमस्कार तुम्हा सर्वांना, कशा आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Chhaya's Motivation आणि Vlogs. आज आपण थोडंसं स्वतःसाठी बोलूया आणि आता जग बदललं आहे, महिलांनाही स्वतःचं व्यासपीठ हवं आहे आणि त्यासाठी यूट्यूब हे सर्वात शक्तिशाली माध्यम ठरू शकतं. तुम्हीही यूट्यूबवर यशस्वी होऊ शकता, पण त्यासाठी गरज आहे सुरुवात करण्याची. तुम्ही घरात असाल, विद्यार्थिनी असाल किंवा गृहिणी असाल, पण एक गोष्ट नक्की आहे की आपल्यातही यशस्वी होण्याची ताकद आहे. तुमचंही स्वप्न आहे ना काहीतरी नाव कमवायचं, काहीतरी करायचं, वेगळं करायचं, तर मग थांबू नका. हा व्हिडिओ तुमच्याचसाठी आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. जी स्त्री घरात झटते, इतरांची काळजी घेते, पण ती स्वतःबाबत नेहमीच मागे असते, स्वतःच्या स्वप्नांबाबत नेहमीच मागे असते. हे आपण प्रत्येकजण रिलेट करतो, कारण आपण प्रत्येकजण त्या गोष्टीतून जातोय, त्या सिच्युएशनमधून जातोय, पण आपल्या लक्षात येत नाहीये. आई, बहीण, पत्नी या सगळ्या भूमिका आपण समर्थपणे पार पडतो, परंतु अजून एक भूमिका राहून जाते आणि ती म्हणजे स्वतःसाठी जगणं. आणि आज आपल्याला तेच बघायचं आहे की या सगळ्यांमधून वेळ काढून आपण स्वतःसाठी काहीतरी कसं करू शकतो, स्वतःसाठी थोडासा वेळ देऊन स्वतःसाठी कसं जगू शकतो, आपण स्वतःसाठी एक प्लॅटफॉर्म कसा निर्माण करू शकतो. आपलं प्रत्येकीचं काहीतरी स्वप्न असतं की आपण काहीतरी करूया आणि प्रत्येकीमध्ये काहीतरी कला ही असतेच, शिलाईची असते, ब्युटी टिप्स किंवा पाककलेमध्ये बऱ्याच स्त्रिया पारंगत असतात. हे सगळं आपल्याला येत असतं, पण आपल्याकडे सगळ्यात कमी असते ती म्हणजे एका प्लॅटफॉर्मची. आणि आत्ताच्या काळामध्ये यूट्यूब हा आपल्याला सगळ्यात प्रभावी आणि शक्तिशाली असा प्लॅटफॉर्म आहे आणि त्याचा आपण प्रत्येकीने जेवढा होईल तेवढा आपण उपयोग केला पाहिजे. त्यासाठी आपण थोडा तरी आपण स्वतःसाठी हा वेळ काढला पाहिजे. आणि आपण स्वतःला एक्सप्लोअर करण्यासाठी किंवा यूट्यूबवर आपल्याला काही व्हिडिओ बनवण्यासाठी त्याला खूप असा सेटअप लागतो किंवा खूप अशा महागड्या सामग्री लागतात असंही नाही. आपल्याकडे जे आहे, जसं आहे त्यामध्ये आपण सुरुवात करू शकतो. कारण आज आपण व्हिडिओ बघतो, बऱ्याच जणांचे व्हिडिओ, तुम्ही जुने व्हिडिओ बघा की त्यामध्ये त्यांनाही खरंच काही येत नाही आणि आपण ह्याच भीतीपोटी आपण सुरू करत नाही की लोक काय म्हणतील, लोक हसतील, अपयशी झालो तर. पण आपण एक पाऊल उचलायला पाहिजे आणि आपली जी कला आहे तिची एक काहीतरी एक पायरी आपण गाठायला पाहिजे, एक सुरुवात करायला पाहिजे. कारण आपण सुरुवात केल्याशिवाय आपली कला लोकांपुढे जाणार नाही आणि ती सुरुवात आपण स्वतः करू शकतो हे प्रत्येक महिलेने स्वतः जाणून घेतलं पाहिजे. कारण यूट्यूब हे सगळ्यात प्रभावशाली माध्यम आहे एक आपण म्हणून सोशल मीडियात आपल्याला स्वतःला एक्सप्लोअर करण्यासाठी.
आपल्याला काहीतरी सुरुवात करायची असेल तर आपल्या मनामध्ये बरेचसे प्रश्न निर्माण होतात, कसं सुरू करणार, कसं होईल, चालेल की नाही. पण ह्या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन फक्त आपण जर डायरेक्ट सुरुवात केली म्हणजे, पण आपल्या मनामध्ये भीती असते, अरे मला तर म्हणजे त्यासाठी इंग्लिश पण लागत नाही. पण बऱ्याचशा महिलांचा असा प्रश्न असतो की मला इंग्लिश पण येत नाही, मला हे येत नाही. पण एकदा ना आपण त्या क्षेत्रामध्ये गेलो ना की आपल्याला बरोबर एक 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 माहिती होत चालते आणि आपणही शिकतो आणि दुसऱ्यांनाही शिकवत चालतो. त्यामुळे आपल्याला सुरुवात करण्याची खूप गरज आहे. आणि ह्या सगळ्यांसाठी खूप काही लागतं असं नाही आहे, फक्त पाहिजे ते आपलं मन आणि आपला आत्मविश्वास, आपला स्वतःवर विश्वास पाहिजे. कारण आपण लोकांचं ऐकून आपला बऱ्यापैकी विश्वास आपण गमावतो आणि जी सुरुवात करायची ती पण आपण करू शकत नाही. कारण यूट्यूब हे एकमेव असं प्लॅटफॉर्म आहे का जिथं कुठल्याही प्रकारची वयाची अट नाही, शिक्षणाची अट नाही, तुम्हाला इंग्लिश आलंच पाहिजे असंही नाही. ज्याला जे येतं, जी कला त्याच्यामध्ये आहे ती फक्त तुम्ही एक्सप्लोअर करू शकता, जगासमोर मांडू शकता. त्यासाठी वयाची किंवा शिक्षणाची कुठलीही अट नाही आहे. म्हणजे आपण यूट्यूबवर बघतो की आज 60तली किंवा 80तली म्हातारी झालेली माणसेसुद्धा किंवा स्त्रियासुद्धा, म्हणजे बरेच वय झालेले अशा व्यक्तीसुद्धा यूट्यूबवर आता सक्सेस होत आहे की फक्त एक कलेची आणि स्वतःमध्ये आत्मविश्वासाची खूप गरज आहे. बऱ्याचशा महिला आपण बघतो की आजपर्यंत फक्त आणि फक्त गृहिणी होत्या, फक्त आपण म्हणतो ना चूल आणि मूल, फक्त त्यातच अडकून होत्या. पण बऱ्याचशा महिलांनी सुरुवात केली आणि आज आपण बघतोय की कितीतरी महिला यूट्यूबवर सक्सेस आहेत आणि त्यात त्यांचं त्यांचं इन्कम त्या स्वतः जनरेट करताय, स्वतःचं नॉलेज ते एक्सप्लोअर करतायत, स्वतः पण शिकताय आणि दुसऱ्यांनाही शिकवताय आणि बऱ्यापैकी नॉलेज पण आपल्याला भेटतंय. तर आपल्यालाही सुरुवात करायला काहीच हरकत नाही, कारण त्यांना जमतं मग आपल्याला का नाही जमत. आपणही एक छोटीशी सुरुवात करून बघूया, पुढे काय होईल ते बघू शकतो. पण त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे CCCची खूप गरज आहे, ते म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, कन्सिस्टन्सी आणि आपलं कंटेंट हे खूप महत्त्वाचं आहे. तर आपण या विषयावर पण एखादा व्हिडिओ नक्कीच बनवू. या जगामध्ये सगळ्यात मोठं सामर्थ्य कुठं आहे तर ते आपल्या स्वतःच्या आतमध्ये आहे. आपल्या स्वतःचा जर स्वतःवर विश्वास असेल तर आपण करू शकतो, पण आपण करण्याच्या अगोदरच जर विश्वास आपला डळमळला तर मग नाही करू शकत. त्यासाठी आपण पहिले स्वतःवर विश्वास ठेवा, आपली जी कला आहे ती आपण जगासमोर मांडू शकतो. बऱ्याचशा बायका करू शकता, मग आपण का नाही? आपली सुरुवात थोडीशी अशी होऊ शकते, पण मग आपण हळूहळू आपण स्वतः शिकू आणि दुसऱ्यांनाही शिकू. असं करत आपण एक एक पाऊल जर उचलत गेलो तर आपण नक्कीच यशस्वी होऊ. कारण यशस्वी झालेले आपण बरेचसे लोक बघितले, ते बऱ्याचशा परिस्थितीतून गेलेले असतात, पण मग ते वेगळं काही नाही करत, पण वेगळ्या पद्धतीने करतात. आणि आपल्यालाही ते जमवायचं आहे की आपण एखादी गोष्ट करतो, तर ती आपल्याला वेगळ्या पद्धतीने कशी करता येईल याचा आपण जास्तीत जास्त विचार करू आणि जास्तीत जास्त आपण वेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करू की त्यातून आपण स्वतःही काहीतरी शिकू आणि समोरच्यालाही काहीतरी शिकवू शकू. या पद्धतीने आपण आपलं स्वतःचं कंटेंट ठेवूया आणि स्वतः पण काहीतरी नॉलेज मिळवू, दुसऱ्यालाही मिळवू आणि मिळवून देऊ आणि स्वतःही थोडंफार यशस्वी होऊ. आणि आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा तर जगही तुमच्यावर विश्वास ठेवेल. कारण आपण जेवढा आपल्या स्वतःवर विश्वास ठेवतो ना, जेवढ्या विश्वासाने एखादी गोष्ट करतो ना, ती तेवढ्याच विश्वासाने सक्सेस होते. कारण स्वतःवर विश्वास ठेवणं हा यशाचा पहिला टप्पा असतो आणि हा तो आपल्याला प्रत्येकीला जमवायचा आहे. तुमच्यासारख्या माझ्यासारख्या अशा कितीतरी बऱ्याचशा महिला तुम्ही पण बघितल्या आहे, मी पण बघितल्या आहे की त्या फक्त केवळ घरातल्या नसून त्यांनी आपली एक स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. तर आपणही आत्तापासून आपला आवाज दाबणार नाही, आपली स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी आपणही काहीतरी एक पाऊल उचलू. आपल्याला जे येतं त्याचा एखादा व्हिडिओ बनवू, तो यूट्यूबवर आपण अपलोड करू. तर मग आजपासून प्रत्येकीने ठरवा की आपणही स्वतःसाठी काहीतरी एक वेगळं असं प्लॅटफॉर्म निर्माण करू. यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही तुमचं कौशल्य, तुमचा अनुभव, तुमचा आवाज जगासमोर मांडू शकता आणि तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. चला तर मग आज एक पाऊल उचला, यूट्यूब सुरू करा. आणि यूट्यूब सुरू करताना असं मनामध्ये खरंच काही असं आणू नका, कारण प्रत्येकाचे व्हिडिओ बघा तुम्ही सुरुवातीला कसे आणि नंतर एकदा प्रॅक्टिस झाली की हळूहळू आपोआप आपल्यामध्ये आपण सुधारणा करू शकतो. त्यामुळे मनात असं कधीच आणू नका की मला जमणार नाही किंवा मला येत नाही. आपण एकदा त्यामध्ये एखाद्या कोणत्याही क्षेत्रात उतरलो ना की त्याचं नॉलेज आपल्याला हळूहळू आपोआप जमतं सगळं. त्यामुळे आज असं ठरवा, एक पाऊल उचला, यूट्यूब चालू करा, तुम्ही स्वतःला एक्सप्लोअर करा, तुमचं जग बदलेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा की ज्यामुळे तुमच्यामुळे तुमच्याही दोन मैत्रिणी थोड्याफार बदलू शकतील, स्वतःचं प्लॅटफॉर्म चालू करू शकतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद.